गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरकडील अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की भद्रकाली पोलीस ठाण्याचे हद्दीतून सुमारे 10 महिन्यापूर्वी मोदकेश्वर मंदिराजवळून चोरी झालेली रिक्षा ही अजिजुद्दीन रेहमान मोहम्मद अकील, मुस्ताक शहा शिराज शहा यांनी चोरलेली असून ते रमजानपुरा मालेगाव येथे राहत असून त्याच परिसरात आहे, अशी माहिती मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी यांना कळविले असता त्यांनी नमूद पोलीस पथकास मार्गदर्शन करून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने गुन्हे शाखा युनिट 2 कडील मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, अतुल पाटील अशांचे पथक लागलीच रवाना करून त्यांनी सना गॅरेजच्या बाजूला मालेगाव जिल्हा नाशिक येथे सापळा लावून रिक्षासह रिक्षामधील दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अजिजुद्दीन रेहमान मोहम्मद अकील, वय वर्ष 24, राहणार रमजानपुरा, संजय चौक, मालेगाव, जिल्हा नाशिक, मुस्ताक शहा शिराज शहा, वय वर्ष 20, राहणार रमजानपुरा, मामाची हॉटेलजवळ, हैदर अली चौक, मालेगाव, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्यांना त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या रिक्षाबाबत विचारता त्यांनी सांगितले की आम्ही नाशिक शहरातील भद्रकाली हद्दीतून मोदकेश्वर मंदिराजवळून सुमारे 10 महिन्यापूर्वी रिक्षा रात्रीच्या सुमारास चोरली होती, असे सांगितल्याने गुन्हे अभिलेखावरून खात्री केली असता सदर रिक्षा चोरीबाबत भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 228/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 303 प्रमाणे दाखल आहे. तसेच त्यांची अधिक विचारपूस करता त्यांनी 1 ते 1.5 वर्षापूर्वी नाशिक शहरातील भद्रकाली हद्दीतून रात्रीच्या सुमारास चोरल्याचे सांगितल्याने सदरची रिक्षा अक्कलबीर इंग्लिश मीडियमच्या बाजूला भिंतीजवळून मालेगाव नाशिक येथे लावल्याचे सांगितल्याने सदरची रिक्षा जप्त करण्यात आली आहे. 1,35,000 रुपये किमतीच्या बजाज कंपनीची ऑटो रिक्षा जप्त करण्यात आली आहे. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 228/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 303 प्रमाणे गुन्हा दाखल उघडकीस आलेला आहे. आरोपितांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी भद्रकाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी डॉ. समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, गलाच सोनार पोलीस हवालदार तालुका अतल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, संजय सानप, गनिल आहेर यांनी केली आहे.